ठाण्याच्या वावीकर इन्स्टिट्यूटला श्रेयस तळपदे यांनी भेट दिली. आज मशीनची, अद्ययावत मशीनची आज उद्घाटन समारोह होता आणि त्या अनुषंगानं सर माझे जोडले. तळपदे सर, सर्वसामान्यांसाठी आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण जगभरात अनेक अशा आधुनिक मशीन येतात, पण या ठिकाणी वावीकर हॉस्पिटलला ही मशीन आलेली आहे. सर्वसामान्यांसाठी आणि नेत्र जे हीन आहेत ह्यांनासुद्धा घ्यायची मदत होणार आहे, काय वाटतं?
नाही, ऑफकोर्स, म्हणजे त्या मशीनबद्दल तर मला वाटतं डॉक्टर वावीकर जास्त चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजवतील, पण मी आज यांच्याबरोबर असोसिएट झालो आहे त्याचं कारण म्हणजे इतक्या वर्षांचं सातत्याने त्यांनी जे काय पद्धतीने काम केलं आहे, त्यांनी, त्यांच्या टीमनी, त्यांच्या कुटुंबाने, मला वाटतं it's an honour to be associated with Wavikar Eye Institute. आणि म्हणजे आज हे एक मशीन झालं, असे बरेच उपक्रम त्यांनी सातत्याने वर्षानुवर्ष ते करत आलेत आणि ते पुढेही करत राहावेत आणि ते मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवणं ही माझी जबाबदारी असणार आहे की माझ्या थ्रू जर का मी अजून लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचवू शकलो आणि लोकांना त्याचा फायदा होऊ शकला, so that is what the basic aim of me associating with Doctor Wavikar is.